सातपुर अशोकनगर परिसरात आपल्या धार्मिक, लोकोपयोगी, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक असे विविध उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेला रायगड प्रतिष्ठान नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व माता भगिनींसाठी दररोज सकाळी श्री क्षेत्र वणीगडावरील श्री सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे व सामाजिक कार्यकर्ता वैशालीताई देवरे यांच्या वतीने मोफत बस सेवा उपलब्ध करून देत अत्यंत अनोखा असा उपक्रम राबवण्यात आला आहे. आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी सकाळी अशोकनगर येथील समाधान देवरे यांच्या निवासस्थानापासून पहिली बस रवाना करण्यात आली. या प्रसंगी वैशालीताई देवरे यांच्यासह महिलांच्या हस्ते बस वाहनाचे पूजन करण्यात आले, तर समाधान देवरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मोफत बस सेवा दर्शन योजनेचा श्री गणेशा करण्यात आला. तसेच समाधान देवरे यांच्या हस्ते बस चालक वाहकांचा श्रीफळ, शाल, टोपी देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी यंदा अकराशे माता भगिनींना मोफत सप्तशृंगी देवीगडाच्या दर्शनाचा संकल्प केला असून दरवर्षी पुन्हा हजार महिलांसाठी ही सुविधा वाढवणार असल्याचे रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी सांगितले. तर सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांनी सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
राबवताय आज हा एक अभिनव उपक्रम राबवताय, काय सांगाल याबद्दल?
खरं तर आमचा कामगार वर्ग आहे या ठिकाणी. माझ्या माता भगिनी सर्व सतत कामात असतात आणि बाकीचे घरचे कामावर जातात, त्यांना वेळ नसतो. सकाळी ड्युटी असली डबा करायला सकाळी उठतात आणि हे नऊ दिवस जे सप्तशृंगी मातेचे म्हणतो आपण, दसऱ्या दिवशी कोणी जात नाही, पण माझ्या माता भगिनींसाठी आम्ही एक निर्णय घेतला की दरवर्षी एकशे एक पैठणी आपण नवरात्रामध्ये वाटप करत असो होतो, परंतु यावर्षी एक अनोखा उपक्रम माझ्या मिसेसने सांगितला की एकशे एक महिला आपण पैठणी देऊन त्यांचं सांत्वन करतो किंवा त्यांचा आनंद द्विगुणित करतो. परंतु ह्या वर्षी तिचं म्हणणं आहे की अकराशे महिलांना या वर्षी पहिलं वर्ष आहे म्हणून अकराशे महिला, दरवर्षी हजार महिला वाढवायच्या आणि दरवर्षाप्रमाणे अकराशे, एकवीसशे, एकतीसशे एवढ्या महिला आम्हाला गडावर घेऊन जाण्यासाठी मोफत ही यात्रा सुविधा आम्ही चालू केलेली आहे. त्याच पद्धतीने पाचव्या माळीला सुद्धा आम्ही जे काही अनेक रूपी महाराजांचा गृह घेतलेला आहे त्यांनी, माझे गुरुवारी अनेक रूपी महाराज, तर त्यांच्या दर्शनासाठी सुद्धा पाचव्या दिवशी सायंकाळी इथून बस आहे. पण त्या बससाठी आपण गुजरातला जाणार आहे. ज्या महिला आपल्या शेजारच्या ज्यांनी काही अनेक रूपी महाराजांचा अनुग्रह घेतला असेल त्या महिलांसाठी सुद्धा आपण सुविधा केलेली आहे, पुरुष वर्गासाठी सुद्धा सुविधा केलेली आहे. म्हणून यावर्षी आम्ही जे आम्ही निश्चय केला की सगळ्या महिलांना अकराशे महिला झाल्या पाहिजे, की एक गाडीच्या ऐवजी आपण दोन गाड्या सुद्धा ठेवणार आहोत. त्या पद्धतीने आमचा निश्चय सप्तशृंगी माता नक्कीच पूर्ण करत आणि मातेच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन सगळ्या माझ्या माता भगिनींना सुखमय व आनंदमय जीवन जगावं ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो व पुनश्च तुम्हाला सगळ्या मातांच्या बहिणींच्या पायाला हात लावून सांगतो की आपल्या घरातलं निर्माल्य कोणीही घंटागाडीमध्ये टाकू नका. एक वर्ष निर्माल्य तुम्ही गाडीमध्ये टाका, तुम्हाला प्रायश्चित्त येईल की आपलं घर सुखमय व आनंदमय राहतो. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतो की बाकीच्या गोष्टी कमी करा, पण आपलं निर्माल्य घंटागाडी टाकू नका. आमचे जे निर्माल्य वाहन येतं त्या निर्माल्यामध्येच टाका, त्याचं व्यवस्थित आपण निवारण करू, एवढं सगळ्यांना विनंती करतो. व आज थोडीशी बस लेट झाली त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो व पुनश्च सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच तुमची आमच्या दोघं पती पत्नी मागं अशी साथ असावी. कोणी काही सांगो, परंतु मी फक्त तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एकच विनंती करेन की तुमची साथ राहू द्या. मला तुमचे स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी तुमची साथ आमच्या पाठीशी असायला पाहिजे, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटस्थापनेच्या माझ्या सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. व मी आज जे वणीगडावर त्यांना दर्शनासाठी घेऊन जाते, त्यांचं सुख समृद्धी, आरोग्य, धनसंपदा लाभो व माझ्या सर्व मैत्रिणी पुनश्च घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संपूर्ण नवरात्र उत्सवात दररोज या मोफत सप्तशृंगी देवीगड दर्शनासाठी वैशालीताई देवरे या महिलांसोबत असतील. या प्रसंगी सर्व महिलांसाठी नाश्ता, फराळ, पाणी बॉटल आदी साहित्यांची बॅग देण्यात आली. भगव्या ध्वजांनी सजवलेल्या बसमध्ये महिलांनी प्रवेश करत या सप्तशृंगी देवीगड दर्शन आयोजन केल्याबद्दल समाधान देवरे व वैशालीताई देवरे या दाम्पत्यांचे भरभरून कौतुक व्यक्त केले.
समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांच्या सहकार्याने आपण सर्व महिला गडावर दर्शनासाठी जात असतो. समाधान भाऊ देवरे हे दरवर्षीच नवीन नवीन उपक्रम राबवतात. दरवर्षी म्हणण्यापेक्षा वर्षभरात अनेक उपक्रम असतात आणि सर्व उपक्रम हे नाविन्यपूर्ण असतात. तर ह्या वर्षी हे नवरात्र उत्सवानिमित्त सप्तशृंगी देवी दर्शन महिलांसाठी खास मोफत त्यांनी ठेवलेले आहे. महिलांनी या योजनेचा लाभ घ्या. लाभ घेताना सगळ्यांनी अवश्य शिस्तीचं पण पालन करा, कारण कुठेही गेलं तर वेळेचं बंधन असतं, नाहीतर आपल्या महिलांना थोडीशी सवय असते की आपण जिथे गेलो तिथंच रमून जातो. तर असं न करता आपण ग्रुपनी राहा, कारण गडावर गर्दी भरपूर आहे आणि ग्रुपनीच पटकन जर आले तर त्यांनाही पुढचं नियोजन करता येईल. मी विशेषतः समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांना विशेष धन्यवाद.
आनंदी आनंद झाला. समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांनी आपल्याला जे मातेच्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जे नेतात आहे त्या सगळ्या महिलांच्या वतीने मी त्यांना अनेक रूपी शुभेच्छा देते. सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा.
पहिल्याच देवी दर्शन प्रवासाचा देवीच्या विविध गीतांवर सर्व महिलांनी मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा केला.
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, मीनानाथ गाडे, दीपक बडगुजर, ओमकार जाधव, साहेबराव काळे, सागर फरुदबादी, बाबासाहेब निकम आदींनी देवीचा जयघोष करीत सर्वांना टाटा बाय बाय करून या रायगड ते सप्तशृंगी देवीगड मोफत दर्शनाला प्रारंभ केला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.